नमस्कार, कसे आहात? तर मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आत्ता वाजलेले आहेत 3:30 आणि आमच्याकडे आज खूप जास्त आभाळ आलेला आहे. 2-4 दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे इकडे. तर इथे लक्झेंबर्गला ना वातावरणाचा काहीच भरोसा नसतो. कधी ऊन असतं, कधी पाऊस असतो, कधी स्नो असतो. तर आज तर पूर्ण आभाळच आहे दिवसभर आणि पाऊस पडेल असं पण सांगितलं होतं, पण पाऊस काही पडला नाही आहे, फक्त आभाळच आहे आणि थोडं थोडंसं आत्ता थेंब पडायला सुरुवात झालेली आहे. तर मी आत्ता जस्ट वॉकला बाहेर आलेली आहे. तर <laughs> तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. म्हणजे पाठीमागे मी ना जेव्हा आम्ही इकडे नवीन apartmentमध्ये शिफ्ट झालो तेव्हा मला एकाने विचारलं होतं, म्हणजे शॉर्ट ब्लॉग मी टाकला होता इथला, की आमच्या apartmentच्या जवळ म्हणजे आमच्या एरियामध्ये एक छोटंसं असं जंगल आहे. तर <laughs> मला असं एक कमेंट आली होती की इकडे <laughs> असं या जंगलामध्ये म्हणजे प्राणी वगैरे आहेत का? इंडियामध्ये भरपूर जास्त करून आपल्या इकडे बिबट्याचा वगैरे म्हणजे असा खूप कालवा चालू झालेला, म्हणून <laughs> त्यांनी पण असं विचारलं की इथे पण आहे का? तर इथे तसं काहीच नाही आहे. तर हे जे जंगल आहे म्हणजे एक छोटी थोडीशी अशी झाडी आहे जे की गव्हर्मेंटने असं ठेवलेलं आहे, म्हणजे लोकांना वॉकसाठी नंतर जॉगिंगसाठी वगैरे येता यावं म्हणून असं ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते सध्या इथे जंगली कसं आहे ते. तर हे बघू शकता तुम्ही, हे इथे असं जंगल आहे, म्हणजे जंगल नाही म्हणता येईल, थोडासा असं एक भाग आहे की जो असा गव्हर्मेंटने ठेवलेला आहे इथे. आणि असे रोड वगैरे म्हणजे पायवाटच आहेत की लोकांना असं चालण्यासाठी ठेवलेले आहेत. लोक इथे जवळपासची सगळी लोक इथे वॉकला जॉगिंगला सगळे येतात आणि त्यांचे डॉगी वगैरे असतात ते घेऊन इथे फिरायला येतात. त्यामुळे छान आहे खरं. आता सध्या थंडीमध्ये सगळे पानं गळून पडलेले आहेत, त्यामुळे असं सगळं मोकळं मोकळं दिसतंय. पण आता फेबपासून आणि मार्चपासून इथे सगळं आता पालवी फुटायला सुरुवात होते, त्यामुळे परत असं ग्रीन ग्रीन सगळं होतं, खूप छान वाटतं. सध्या बघा <laughs> इथे कोणीच नाही आहे, लोकं जसं टाईम मिळेल तसे वॉकला येतात. वर्किंग डेजमध्ये ना जास्त करून इथे कोण जास्त असं दिसत नाही, पण सॅटर्डे संडेला खूप जास्त लोकं दिसतात इथे फिरताना वगैरे. इथे थंडी असो, ऊन असो, पाऊस असो, कोणतं एन्व्हायरमेंट असो, लोकं फिरायला येतातच, वॉकला येतातच. तर हे जे आहे ना हे जंगल, हे कम्युनचं आहे. म्हणजे इथे जे गव्हर्मेंट आहे, इथला जो एक गावासारखा जो एरिया आहे, इथला जो कम्युनचं हे सगळं जंगल आहे. तर हे रेग्युलरली इथे असे झाडे वगैरे असे रोडवर पडली वगैरे तर क्लीन वगैरे करतात, साफ करतात व्यवस्थित रोड, जरी हे जंगल असेल तरी.
तर मी तुम्हाला आत्ता दाखवलं होतं इथे लोक जॉगिंगला येतात. तर आत्ता एक पाठीमागे एक लेडी होती, ती आत्ता जॉगिंगला आलेली आहे. झाडी जास्त मोठी <laughs> असल्यामुळे, झाडे खूप मोठे आहेत इथे, त्यामुळे भीती वाटते कोणी नसलं तरी. मी जास्त करून इथे येतच नाही एकटी, कोणी असं दिसेल तरच येते, नाही तर येत नाही जास्त करून. तर तुम्ही इथे बघू शकता खूप मोठी मोठी झाडे आहेत आणि हे झाड असे जे रोडवर वगैरे पडतात ते असे साईडला करून ठेवतात, जेणेकरून रस्त्यावरती लोकांना चालायला वगैरे काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. हे दिसत असतील, हे पडलेले असे साईडला ठेवलेले आहेत. आणि हा अशी पायवाटच आहे खरं. इथल्या लोकांना ना नेचरची खूप आवड आहे, त्यामुळे ते जास्त करून झाडे वगैरे तोडत नाहीत. जेवढी जास्त सेव्ह करता येतील तेवढी जास्त सेव्ह करतात. आपल्याकडे <laughs> जास्त करून हे असं जे झाडे वगैरे असतात हे डोंगराकडच्या साईडला किंवा डोंगरावरती असे बघायला भेटतात. आपल्याकडे शेती जरी असली तरी पण आजकाल शेताच्या साईडला असे कोणी झाडे वगैरे ठेवत नाहीत, सगळे झाडे तोडलेलीच असतात. त्यामुळे <laughs> असला हा व्हिडिओ जरा मी टाकल्यामुळे त्यांना पण असं वाटलं की खूप मोठं जंगल आहे की काय, म्हणजे असं खूप जास्त एकरमध्ये वगैरे, त्यामुळे त्यांनी असं मला मेसेज केला असावा. तर असं इथे काहीच नाही आहे. तर हे जे आहे हे झाडी वगैरे तुम्हाला दिसते सगळे, तर हे कम्युनचंच आहे, गव्हर्मेंटचं. हे यांनी फक्त असं लोकांना आपलं त्यांचा वेळ घालवता यावा, फिरता यावं म्हणून हे असं ठेवलेलं आहे. तुम्हाला मी अजूनही पुढं दाखवते. तर पुढे पण छान आहे बघायला. मी पाठीमागे सुद्धा ब्लॉगमध्ये दाखवलं होतं जेव्हा स्नो पडलेला तेव्हा की असं हे जंगल वगैरे आहे म्हणून. तर हे बघू शकता, हे असं हिल स्टेशन एक असल्यासारखंच आहे, म्हणजे उंच आहे इथे. हे असे झाडे वाऱ्याने वगैरे पडलेले आहेत. हा खरं ना असा झाडीतला म्हणजे असं छोटंसं ते जंगल आहे, तिथनं रोड आहे. तर हा रोडसुद्धा किती स्वच्छ आहे. दरवेळी हा रोड क्लीन केला जातो. जराही पानं तुम्हाला दिसत नसतील, हे असे साईडला काढून ठेवतात. तर हे इथपर्यंत हे झाडी होती, जंगल होतं, हे संपलेलं आहे. आणि हे असं कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. हे वेगळं आहे आणि इथून हे जंगल आतमध्ये राहिलं जिथे सगळे लोक चालायला जातात. आणि इथून हा वेगळा एरिया आहे. इथून डांबरी रोड आहे. इथून साईडनं कंपाऊंड दिसत असेल तुम्हाला ताराचं.
तर याच्यामध्ये ना आतमध्ये गायी सोडलेल्या असतात उन्हाळ्यामध्ये, जेणे ही गायींना चरण्यासाठी वगैरे ठेवलेलं असतं. 5-6 महिने गायी निवांत इथं चरत असतात. तर ह्यांनी असे डिवाईड केलेले आहेत, छोटे छोटे पार्ट केलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक ह्याच्यानुसार असं गायींना सोडता येईल, एकत्र नाही आहे. तर हे बहुतेक ना ह्याचं शेतकऱ्याचं असावं असं मला तर वाटतंय. आणि इकडे तुम्हाला लक्झेंबर्ग दिसत असेल हे सगळं. तर असं हिल स्टेशनवरती आहे, इकडून हायवे आहे, तुम्हाला गाड्या जाताना दिसत असतील. आणि ह्या रोडच्या पलीकडेच ना गोटा आहे गायींचा. तर आता थंडीमध्ये गायींना इथं सोडत नाही, तिथं पाणी वगैरे साठलेलं असतं, त्यामुळे खायला पण जास्त नाही आहे. तर आता फेब्रुवारीपासून मार्चपासून इथे गायींना वगैरे सोडतात. तर हे सगळं जे दिसतंय तुम्हाला हे ग्रीन कलरचं, हे सगळं गायींसाठी ठेवलेलं आहे. तर हे असं होतं इथे, म्हणजे असं जंगल वगैरे इथे नसतं. इंडियामध्ये जास्त करून आपल्याकडे डोंगर वगैरे असतो, त्यामुळे तिथे प्राणी वगैरे येण्याची शक्यता असते. पण इथे तसं काहीच नाही, इथे बाहेर साधा असा कुत्रा वगैरे पण बघायला भेटत नाही. तर हे जे तुम्हाला दिसतंय इथे हायवे आहे आणि याच्या पलीकडे लगेच गायींचा गोठा आहे. तिथल्या गायी इथे चरायला वगैरे येतात. तुम्हाला मी परत एकदा दाखवते. खूप असं मोठा आहे इथे. बहुतेक हे शेतकऱ्याचं असावं नाहीतर गव्हर्नमेंटचं असावं, जे शेतकऱ्याला त्यांनी दिलेलं असावं गायी चरण्यासाठी वगैरे. तर हे पूर्ण असं आहे इथपर्यंत, खूप मोठा आहे ही जागा. सगळं आत्ताशी गवत वगैरे उगवायला लागलेलं आहे. इकडे सगळं ग्रीन दिसतंय आणि इकडे सगळं थोडंसं असं पिवळं पिवळं गवत दिसतंय. तर हे आता थोडं थोडं परत ऊन चालू झाल्यानंतर हे खूप छान चांगलं उगवतं. तेव्हा इथे रेग्युलर इथं गायी वगैरे सोडलेल्या असतात, लोकं इथे वॉकला येतात, बसण्यासाठी येतात. तेव्हाही मी तुम्हाला असं एक छान असा गायींचा वगैरे ब्लॉग बनवून दाखवेन की इथल्या युरोपमधल्या गायी कशा असतात. इंडियापेक्षा थोड्या वेगळ्याच असतात. तर त्यावेळेला मी नक्की दाखवेन कशा असतात ते. आणि असं कंपाऊंड केलेलं आहे जेणेकरून गायी बाहेर जाऊ नयेत आणि लोकांनी पण आता एंटर करू नये. तर हे तुम्हाला दिसत असेल, हे सगळं असं तारेचं कंपाऊंड वगैरे केलेलं आहे आणि असं मधून रोड केलेला आहे लोकांना चालण्यासाठी. तर खूप छान आहे अशी इथं जागा वगैरे, खूप शांत वाटतं. हे खूप मोठे अशी झाडे वगैरे आहेत आणि इकडे हा मेन रोड आहे जिथून बस वगैरे सगळ्या अशा जातात. तर तिकडून सुद्धा एक असा डायरेक्ट रोड आहे आणि हा शॉर्टकट म्हणजे इथून मधून मी आली आत्ता चालत. डॉगी वगैरे पाळायचं म्हटलं तरी सुद्धा असं इथे गव्हर्नमेंटची परवानगी वगैरे घ्यायला लागते. इथे बाहेर काहीच असं तुम्हाला कोणतेच प्राणी बघायला भेटणार नाहीत. तर जस्ट मला अशी कमेंट आली होती म्हणून मी हा म्हणलं चला एकदा दाखवावं तुम्हाला एकदा प्रॉपर असं जंगल नाही आहे हे. तर इथे असे प्राणी वगैरे पण काही नसतात. तर चला मग भेटू अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. <laughs>